नमस्कार मित्रांनो, आज आहे 26 सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण बघतोय की पंढरपूर या भागापासून तुम्ही बघू शकता की पंढरपूर, सांगोले, माहोळ, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, वैराग, कुर्डुवाडी, परंडा, बार्शी, उस्मानाबाद या ठिकाणी आपल्याला सकाळी सुमारास जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर, सांगोले, जत, शंख, लेंडी, अफलाजापूर, अक्कलकोट, अलंदा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार होणार आहे. तर उमरगा, तुळजापूर, वैराग, अकलूज या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर भागात तुम्ही बघू शकता की राळेगाव, खडा, जामखेड तसेच श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, कलाम, परांडा, बार्शी या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच पाथर्डी, भगूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. गेवराई, बीड, गाईज, माजलगाव, पाथरी तसेच परळी, गंगाखेड, परभणी तसेच जिंतूर, सायलू, परतूर, अंबड या ठिकाणी वातावरण हे सकाळ सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर श्रीरामपूर, वैजापूर, कोपरगाव, संगमनेर, राहुरी, गंगापूर, संभाजीनगर या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आहे, तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. येवला, निफाड, सिन्नर, मनमाड, तेलवड, कन्नड या ठिकाणी हलक्या स्वरूपात सुद्धा सकाळ सुमारास पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर हलके वारेसुद्धा वाहताना त्या ठिकाणी आपल्याला दिसू शकतात. तसेच मनमाड, मालेगाव, सटाणा तसेच चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तर साक्री, धुळे, परोळा, एरंडोल, जळगाव, अमळनेर, चोपडा या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी वातावरण आपल्याला ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिकमध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर मुंबई साईड जर बघितली तुम्ही तर मुंबई, पालघर, डहाणू, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव तसेच आपण कोकण भाग, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण सकाळ सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड तसेच सातारा, वडूज या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर पुणे भागात पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती, वाई, लावासा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर राहू, शिरूर, दौंड या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहील. तर चाकण, मंचर, जुन्नर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. संगमनेर, सिन्नर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण नागपूर भागात जर बघितलं तर तुम्ही बघू शकता हिंगोली, पुसद, डिग्रस, करजाना, नेर तसेच यवतमाळ, रुई तसेच पुसद, किवंत, उमरखेड या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पडताना दिसणार आहे. यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, वाणी, मकवाना, उमरेड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नागपूर, भंडारा, घोटी या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची सकाळ सुमारास आपल्याला दाट शक्यता आहे मित्रांनो. तर <clears throat> आपण जर 2च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल होताना दिसतो आहे. आपल्याला बघू शकता की अकोला, करजाना, यवतमाळ, अमरावती, आर्वी, वर्धा, मोकाना, उमरेड, भंडारा, नागपूर या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला 2च्या सुमारास दिसत आहे. चंद्रपूर, वाणी, मोकाना, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला 2च्या सुमारास होताना दिसणार आहे. अमरावती, अकोला, करजाना, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा 2च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोली, लोणार, जिंतूर, परभणी, नांदेड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. माजलगाव, परळी, अहमदापूर, लातूर, काईज, बीड, पेठ, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, लेंडी, फैजापूर, जत, सांगोले या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. वडूज, विटा या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. अकलूज, इंदापूर, कुर्डवाडी, फलटण, बारामती, लोणंद या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला 2च्या सुमारास होताना दिसणार आहे. बार्शी, परांडा, कुर्डवाडी, करमाळा, कर्जत, दौंड, श्रीगोंदा, राहू या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. तर राळेगाव, खाडा, अळकुटी, मंचर, सिन्नर, जुन्नर, घारगाव, अहिल्यानगर या भागात सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. पाथर्डी, भगूर, पैठण या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर घोडेगाव, शिरूर, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. वैजापूर, कोपरगाव, येवला, निफाड, मनमाड, तेलवड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील. तर कन्नड, चाळीसगाव, मालेगाव या ठिकाणी काही ठिकाणी कोरडे तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. तर वणी, सापुतारा, सटाणा तसेच भापकेल, साक्री, धुळे या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहील, तर काही ठिकाणी आपल्याला कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. आपण जर 7च्या 8च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की 7च्या सुमारास हा पाऊस हा कसा असणार आहे. येवला, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, पाथर्डी म्हणजे अहिल्यानगर जो भाग आहे त्यांच्या तालुक्यांमध्ये हा पाऊस जोरदार पडण्याची दाट शक्यता आहे 7च्या सुमारास. नाशिक विभागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, मनमाड, वणी या ठिकाणी हा पाऊस जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर तेलवर, कन्नड, चाळीसगाव, मालेगाव, पाचोरा या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. सटाणा, धुळे या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर साक्री, अंमळनेर, एरंडोल, जळगाव, भुसावळ या ठिकाणी वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. चोपडा, शिरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. खामगाव, अकोला तसेच अमरावती, आर्वी, अर्जाना, यवतमाळ, वर्धा, आर्वी तसेच नागपूर, उमरेड, भंडारा या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे संध्याकाळच्या 7च्या सुमारास. तसेच चंद्रपूर, मोकाना, वणी या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहणार आहे. तर वाशिम, लोणावळा, चिखली, सिल्लोड, पुसद, हिंगोली, उमरखेड या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आपल्याला हलके वारेसुद्धा वाहताना त्या ठिकाणी दिसणार आहे. संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर, पैठण, जालना तसेच परतूर, सेलू, जिंतूर, परभणी, पुराणा, बसमत तसेच पाथरी, माजलगाव, गेवराई, बीड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. भगूर, पाथर्डी या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर खाडा, जामखेड, कलामकाईज, कर्जत, करमाळा, परंडा, बार्शी, वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद हा पाऊस या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. तर राहू, बीड, दौंड, श्रीगोंदा, बारामती, इंदापूर या ठिकाणी हा पाऊस वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. कुर्डुवाडी, अकलूज, पंढरपूर, सांगोले, माहूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर सांगोले, कुची, तासगाव, विटा, मयानी, वडोद या ठिकाणी वातावरण हे ढगाळ तर काही ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर, कोंडोली, इस्लामापूर, सांगली तसेच तासगाव, कुची, विटा, कराड या ठिकाणी हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर कोकण भाग हा आपला दिसू शकतो. राजापूर, रत्नागिरी, पणजी, चिपळूण या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. गोरेगाव, खोपोली, मुंबई या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, फलटण, सासवड, वाई, लवासा या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तर चाकण, मंचर, शिरूर, अळकुटी, जुन्नर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. 11 सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर, पैठण तसेच जालना, अंबड तसेच भगूर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. तर परतूर, अंबड, जालना, जिंतूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. देऊळगाव राजा, लोणार रिसोड, हिंगोली, बसमत, परभणी, पुराणा, नांदेड, गंगाखेड या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर पुसद, उमरखेड या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडण्याची दाट शक्यता आहे. वाशिम, दिग्रस तसेच कर्जाना, दरवा, यवतमाळ, नेर, रवी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. चिखली, मेहकर, बुलढाणा या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर मोटोला, खामगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर अकोला, अकोट, खामगाव, अमरावती, अचलापूर, आर्वी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही बघू शकता की बीड, माजलगाव, काईज, पेठ, लातूर अहमदापूर, उदगीर, दिगलोर या ठिकाणी सुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार होण्याची शक्यता आहे. तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा रात्री 11 सुमारास पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. सांगली, जत, लेंडी, अफलाजापूर, कलबुर्गी या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. तर राजापूर, निपाणी, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी हा पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी कोकण भागात त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. तर चिपळूण, गंगापूर, गोरेगाव, चिपळूण, गोरेगाव तसेच खोपोली, मुंबई या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. पुणे, जेजुरी, बारामती, लोणंद, फलटण, लवासा, वाई या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहू शकते. तर राहू, दौंड, श्रीगोंदा, शिरूर, राळेगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. खाडा, जामखेड या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी वातावरण रात्री सुमार पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर कोपरगाव, विजापूर, येवला, तेलवड या ठिकाणी वातावरण हे रात्री कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीचे उशिरापर्यंतचे अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण तुम्ही त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.